नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण देवपुजा कशी करावी, कोणत्या देवतेला कोणता गंध लावावा आणि देवपूजेच्या काही महत्त्वाचे टिप्स आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या माहितीला सुरुवात करूयात. रोज सकाळी नित्यकर्म आंघोळ झाल्यानंतर प्रत्येक गृहिणी देवपूजा करत असते. रोजच्या रोज आपल्या घरातील देवांची पूजा केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, त्याचबरोबर आपलं घर प्रसन्न राहतं, देवांचे शुभ आशीर्वाद लागतात. देवपूजा करायला बसल्यावर सर्वप्रथम एका बाजूला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याचीही पूजा करून घ्यायची आहे, कारण अग्नीच्या साक्षीने आपण देवपूजा करत असतो. त्यानंतर तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये कलशाची स्थापना केली नसेल तर कलशाचीही स्थापना करून घ्यावी. त्यासाठी थोडेसे तांदूळ घ्या, त्यामध्ये हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावर या मंगल कलशाची स्थापना करायची आहे. प्रत्येकाने आपल्या देव्हाऱ्यामध्ये मंगल कलशाची स्थापना ही केलीच पाहिजे, त्यामुळे आपल्या घरामध्येही मंगल गोष्टी घडतात. या कलशातील पाणी हे दर शुक्रवारी किंवा पौर्णिमेला बदललं गेलं पाहिजे. बदलताना यातील पाणी हे घरात शिंपडायचं आणि बाकीचं झाडांना टाकायचं. त्यानंतर ज्यांच्या देवघरात शंखाची पूजा केली जाते त्यांनी शंख पाण्यात ठेवू नका, तर शंखामध्ये पाणी भरून ठेवावं. आणि देवपूजेच्या वेळी रोज हे पाणी घरात शिंपडायचं, देवांवर शिंपडू नका. रोज हे पाणी घरात शिंपडल्याने वास्तुदोष नष्ट होतो. आता आपण देवांना स्नान कसं घालायचं ते बघूयात. देवांना स्नान घालण्यासाठी मी अशा प्रकारचं एक भांडं वापरते. या भांड्यामध्ये एक अशा प्रकारचा दगड मांडायचा आहे. तुम्ही याऐवजी एखादा पितळेचा छोटासा पाट असेल तर तोही मांडू शकता. त्याचबरोबर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. आता या दगडावर एक एक मूर्ती ठेवा आणि उजव्या हाताने पाणी घालून स्नान घालावं. प्रत्येकालाच वाटत असतं की देवपूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळावं. आपण ज्या देवी देवतांची पूजा करतो त्यांनी आपल्यावर प्रसन्न व्हावं. आपल्या घरावर, घरातील कुटुंबावर देवी देवतांची कृपादृष्टी व्हावी. प्रत्येकाच्याच घरामध्ये छोटंसं का होईना देवघर हे असावंच. गणपती बाप्पाला स्नान घालून झालं की त्यांची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून परत जागेवर ठेवावी. देवांना कोरडं करण्यासाठीचं कापड दुसऱ्या कोणत्याच गोष्टीसाठी वापरू नये. आता आपण शंकराची पिंड घेऊया आणि त्यांना सुद्धा अशा प्रकारे स्नान घालायचं आहे. अशाच प्रकारे एक एक करून सर्व देवांना आंघोळ घालावी. अशा प्रकारे देवांना स्नान घातल्याने एका देवाच्या आंघोळीचं पाणी हे दुसऱ्या देवाला लागत नाही. तुम्ही बघू शकता दगडावरून पाणी उघडून खाली जातं. तुम्ही जर चुकीच्या पद्धतीने कितीही देवपूजा केली तरी त्याचं काहीच फळ तुम्हाला मिळत नाही. त्यासाठी पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवांना रोज अंघोळ घालताना अशाच पद्धतीने घालावी. प्रत्येक देवतेला एक एक करून अंघोळ घालावी. काही जण काय करतात, एका भांड्यात पाणी घेतात आणि त्या पाण्यात सर्व देवतांच्या मूर्ती एकत्र ठेवून एकाच पाण्यात अंघोळ घालतात. हे अत्यंत चुकीचं आहे.
कारण बघा, एका माणसाने अंघोळ केलेल्या पाण्याने दुसरा माणूस अंघोळ करतो का? मग आपण आपल्या घरातील वेगवेगळ्या देवतांना एकाच पाण्यात स्नान घालणं बरोबर आहे का? तर नाही, असं करू नका. प्रत्येक देवतेचं सत्व वेगवेगळं असतं, त्यामुळे एकाच पाण्यात देवतांना स्नान घालू नका. व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे स्नान घालावं. अशा प्रकारे स्नान घालणं सोपं होऊन जातं, कारण मूर्तीवर कुठे काही कचरा, धूळ वगैरे असेल तर दुसऱ्या हाताने आपल्याला ते साफही करता येतं. बघा, आता स्वामींना स्नान घालून झालं आहे, त्यांची मूर्ती परत जागेवर स्थापन करूयात. त्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की देवांना कोणता गंध लावायचा, तर देवघरातील टाक आणि पुरुष देवतांना अष्टगंध किंवा चंदनाचा टिळा लावला जावा आणि हा गंध लावताना करंगळीच्या शेजारच्या बोटाने लावावं. देवघरातील पुरुष देवता म्हणजे बघा, गणपती बाप्पा असतील, स्वामी असतील, बाळकृष्ण असतील. त्यानंतर स्त्री देवतेला हळदी कुंकू लावलं जावं. त्याचबरोबर महादेवाच्या पिंडीवर अष्टगंध आणि हळदी कुंकू दोन्हीही लावू नये, तर महादेवाला फक्त चंदनाचा टिळा किंवा भस्म लावलं जावं. हळदी कुंकू लावताना सुद्धा याच बोटाने लावायचं आहे. तर बघा, तुळजाभवानी आईला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. अशाच प्रकारे माता लक्ष्मी, अन्नपूर्णा यांनाही हळदी कुंकू लावून घ्या. देवपूजा चालू असताना नेहमी गायत्री मंत्र किंवा ओम नमः शिवाय किंवा कुठलाही मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे तरच देवपूजा सफल होते. कारण बघा काय होतं, आपण सांसारिक माणसं आहोत, असंख्य विचार आपल्या डोक्यात चालू असतात. आपण देवपूजा तर करतोय पण डोक्यात मात्र वेगवेगळे विचार चालू असतात. त्यामुळे नेहमी देवपूजा करताना तुम्हाला जो मंत्र येतो तो मंत्र म्हणावा. त्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ही भस्माची वडी आहे आणि मी रोज अशाच प्रकारे महादेवाच्या पिंडीवर भस्म लावत असते. आता आपण सर्व देवांना त्यांची आभूषणं घालून घ्यायची आहेत. त्यानंतर देवपूजा करायला सुरुवात करण्यापूर्वी देवघरातील आदल्या दिवशी वाहिलेली फुलं ही काढून घ्यायची आणि निर्माल्यामध्ये टाकायची. निर्माल्य म्हणजे काय, तर देवांच्या पूजेमध्ये आपण जे काही फुलं, पानं, धूप, अगरबत्ती वापरतो याचं काही काळाने निर्माल्यात रूपांतर होत असतं. हे निर्माल्य वाहत्या पाण्यात सोडलं जावं किंवा जमिनीमध्ये खड्डा करून पुरून टाकावं, हे कचऱ्यात टाकू नका. त्यानंतर देवासाठी एका भांड्यामध्ये अशा प्रकारे पाणी ठेवायचं आहे. तुमच्याकडे अशा प्रकारचं भांडं नसेल तर तुम्ही एखाद्या फुलपात्रामध्ये सुद्धा पाणी भरून ठेवू शकता. त्यानंतर सर्व देवांना फुलं व्हावीत, धूप दीप ओवाळावं, आरती करावी. देवपूजेसाठी रोज फुलं नाही मिळाली तरी हरकत नाही, परंतु शिळी फुलं वाहू नका किंवा फुलांच्या कळ्याही देवांना वाहू नयेत. तर अशा प्रकारे देवपूजा झाली की खूप प्रसन्न वाटतं. त्यानंतर बघा, देवपूजा केलेलं पाणी हे कधीच तुळशीला घालू नका. तुम्ही हे पाणी इतर झाडांना घालू शकता, कारण तुळस ही अतिशय पवित्र असते. देवांच्या आंघोळीचं पाणी तुळशीत टाकल्याने दोष लागू शकतात. शिवाय देवांना आपण गंध, हळदी कुंकू लावतो, त्यामध्ये बऱ्याच वेळा केमिकल असतं, ते या पाण्यात मिसळतं आणि असं पाणी तुळशीला वाहिल्याने तुळशीचं रोप हे खराब होऊ शकतं.
तर बघा, मी देवांना फुलंही वाहून घेतली आहेत. अशा प्रकारे संपूर्ण घरामध्ये धूप दीपाचा सुगंध पसरला आहे, त्याचबरोबर फुलांचाही सुगंध आहे. यामुळे मन अगदी तृप्त होतं. यामुळे घरामधील नकारात्मकता नष्ट होते आणि घरातील वातावरण हे अगदी प्रसन्न आनंदी होतं. त्यामुळे तुम्ही सुद्धा अशाच योग्य प्रकारे देवपूजा करा आणि बघा, तुमच्या घरामध्ये सुद्धा खूप चांगले बदल झालेले तुम्हाला दिसतील. देवपूजेबरोबरच तुमचं देवघर हे दर 4-4 दिवसांनी किंवा 8 दिवसांनी पुसून स्वच्छ केलेलं असावं, कारण लक्ष्मी ही अशाच ठिकाणी येते जिथे स्वच्छता असते. त्याचबरोबर देवासमोर लावला जाणारा दिवा हा रोज किंवा 2-3 दिवसांनी स्वच्छ केलेला असावा. तो पूर्ण काळा होऊ देऊ नका. खराब झालेला दिवा देवासमोर लावू नका. तर अशी ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.